एकंदरीत मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अशी म्हण आहे का चालत्या लक्ष्मीला लात मारू नये. जर त्या लक्ष्मीला लात मारली तर मग आपल्यावरती रडायची वेळ येते. अशीच जी अवस्था आहे ती अवस्था आता ज्या वेळेस एकनाथ शिंदेने गद्दारी केली आणि त्यांच्याबरोबर जे 40 गद्दार गेले त्यांची झालेली आहे. आता आपण बघितलं असेल मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका, जागा वाटप या सगळ्या गोष्टी चालू आहेत. पण का या सगळ्यांच्या अख्ख्या गोष्टीमध्ये जे 13 खासदार एकनाथ शिंदेकडे गेले होते त्यातल्या जवळजवळ 6 खासदारांचं तिकीट कापणार आहे अशी चर्चा आहे. पहिली गोष्ट अशी आहे मित्रांनो, ज्या वेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना त्या काळातली का दोन्ही एकत्र लढत होते त्यावेळेस लोकसभेच्या जवळजवळ 24 पर्यंतच्या जागा ह्या मित्रांनो शिवसेनेला भेटत होत्या, जवळजवळ 24 जागा भेटायच्या. आणि आता नंतर हे जे सगळे आपण म्हणूया अलिबाबाची गँग गेलेली आहे आणि त्या गँग नंतर आता जरी आता म्हणजे आता आपण म्हणूया उद्धव साहेबांची जी काय आहे, उद्धव साहेबांची जी शिवसेना आहे, आता सुद्धा त्यांना 22 जागा भेटतायत. आता सुद्धा त्यांनी 22 जागा त्यांनी डिक्लेअर केल्यात आणि इथं यांच्यावाल्या फक्त 6 जागा त्यांच्या डिक्लेअर झालेल्या आहेत. ह्या झाल्यात एकनाथ शिंदेच्या. विचार करा, एकनाथ शिंदे गटाच्या फक्त ह्या फक्त 6 जागा डिक्लेअर झाल्या आणि इथं यांच्या 22 जागा डिक्लेअर झाल्या. म्हणून मग आपण विचार करा मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनं, देवेंद्र फडणवीसनं, मोदींनी, अमित शहांनी शिवसेना जी होती ती शिवसेना तोडण्यासाठी का प्रयत्न केले आणि अजून सुद्धा त्यांना असं का वाटतं हा माणूस काही कामाचा नाहीये आणि म्हणून अजून सुद्धा ते यांच्या पाठीमागे लागलेत. आता मित्रांनो एकंदर विचार केला तर यांच्याबरोबर किती जण गेले होते? यांच्याबरोबर 40 आमदार आणि 13 खासदार गेले होते. मग आता विचार करा, ज्या वेळेस भाजप आणि शिवसेना एकत्र लढत होते मग त्यावेळेस जवळजवळ 24 जागा ही शिवसेना लढायची आणि 24 जागा बीजेपी लढायची. किती? 24 जागा बीजेपी लढत होते. आता यांनी बीजेपीनं काय केलंय, बीजेपीनं आता जागा लढताय 36 आणि अजून आता आता म्हणजे एकंदरीत त्यांचा असा मानस आहे का 36 जागा लढायच्या आणि किंवा मग साधारणतः 32 जागा लढायच्या आणि याच्यातल्या 10 एक जागा ह्या साहेबांना द्यायच्या आणि नंतर साधारणतः 4 ते 6 जागा ह्या द्यायच्या कुणाला, पवार अजित, म्हणजे कुणाला, अजित पवारांना द्यायच्या, असं त्यांचा मानस आहे. आता हे सगळं तुम्हाला इथपर्यंत चित्र आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलंय. पण आता यांच्याबरोबर जे गेले होते, ज्यांनी ह्या मूळ शिवसेनेबरोबर आपण म्हणूया गद्दारी केली होती, प्रतारणा केली होती, त्यांचे आज काय हाल आहेत? त्यांचे हाल असे आहेत आज बघा, भावना गवळी, एक नंबर. आता यांचे तर असे हाल झालेत, आता यांना तिकीटच भेटलं नाही, यांचं तिकीट कापलंय. का कापलंय? आता याच्यावरती भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे की यांच्या मतदारसंघामध्ये आम्ही 8 वेळेस सर्वे केला आणि आठीच्या आठी सर्वे आमचे निगेटिव्ह आले. आणि त्यानंतर परत या एकनाथ शिंदे साहेबांनी पण सर्वे केला आणि त्यांचं पण म्हणणं असं आहे की यांचा सर्वे निगेटिव्ह आलेला आहे म्हणून यांचा पत्ता कट. आता या 5 वेळेस खासदार होत्या, किती टर्म म्हणजे 25 वर्ष खासदार आहेत या. हा 2 नंबर बघा आता हेमंत पाटील. आता हेमंत पाटलांचं काय आहे? आता हेमंत पाटलांविषयी भारतीय जनता पार्टीनं कंप्लेंट केली होती. ते कंप्लेंट अशी होती की म्हणजे ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं आणि त्या सरकारच्या वेळेस यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं नाही. भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे की यांचा त्यांच्या मतदारसंघामध्ये काही वावरच नाहीये आणि मतदारसंघात त्यांनी काही कामं केलेली नाहीये आणि तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विरोध होता आणि त्याच्यामुळे यांचं तिकीट कापलं गेलं. आता यांच्या मतदारसंघामध्ये आणखी विधानसभेचा मतदारसंघ येतो कोणाचा? संतोष बांगरचा. आपल्याला माहिती आहे त्या संतोष बांगरनी चित्र विचित्र हातवारे करून सांगितलं होतं ठोकून 2024 ला खासदार होणार. आता काय, त्याचं तिकीटच गेलं, आता याचं तिकीट गेलं. पण आता इथं एकनाथ शिंदेने काय केलं, इथं ह्या दोघांमध्ये दिले वाद लावून. आता वाद कसे लावले बघा. आता यांनी काय केलं, आता याचं म्हणजे आता या भावना गवळीचं तिकीट कापलं आणि यांची जी बायको आहे का हेमंत पाटलाची बायको, ते हेमंत पाटलाच्या बायकोला ह्या जागेवरती उभं केलं, तिकीट दिलं. आता याच्यावरती यांचं असं म्हणणं आहे, मी तर अर्ज भरणारच आहे, म्हणजे हे बंडखोरी करणारच आहेत आणि माझ्या बायकोनं तिकीट भरायचं का नाही तो माझा प्रश्न आहे, म्हणजे माझ्या बायकोने तिथं जाऊन अर्ज भरायचा का नाही तो माझा प्रश्न आहे. म्हणजे बघा, ह्या बाईंचं तिकीट कापलं आणि ह्या बाबांचं तिकीट कापलं आणि यांच्या बायकोला तिकीट दिलं कुठलं, इथल्या मतदारसंघातून, म्हणजे ह्या भावना गवळींच्या जागेवरून. त्याच्यानंतर आपण बघूया दुसरे पण हेमंत गोडसे. इथे हेमंत गोडसे येथे. आता हे कुठले आहेत? आता हे नाशिकचे. मग त्यांचं तिकीट जवळ कापल्या जमाय. आता इथं यांचं असं म्हणणं आहे का लढणार तर मीच, भले मला तिकीट द्या किंवा नको देऊ. आणि त्याच्याकरता त्यांनी जवळजवळ 4 वेळेस खेट्या घातल्या मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरती, देवेंद्र फडणवीसला पण भेटले. आता इथं हे अजित पवार गटातले छगन भुजबळ म्हणतायत मला उभं राहायचंय, आणि म्हणून आता इथं यांनी एवढे चक्रा मारून सुद्धा इथं अजून यांना तिकीट भेटलं नाही. आता इथे यांची उमेदवारी गेले जमा. चौथे गेले धैर्यशील माने.
आता हे धैर्यशील मानेंचं तर लय अजब गोष्ट झाली आहे. आता ह्या बाबाचं असं झालंय की यांना तिकीट दिलं होतं आणि यांचं तिकीट पण डिक्लेअर केलं होतं, पण या भारतीय जनता पार्टीने सांगितलं की हा माणूस निवडून येत नाहीये आणि म्हणून यांचं पण तिकीट कापलं गेलं. आता आतापर्यंत एवढ्या जणांचं तिकीट कापलं गेलंय, मग विचार करा आता 13तून हे 4 गेलेत, तर खाली राहिले किती जण? खाली 9 जण राहिलेत, अजून आणखी 1-2 तिकीट कापणार आहेत. मग आता हे जर एकंदरीत विचार केला तर या सगळ्या गोष्टीवरती भारतीय जनता पार्टीनं सांगितलं, भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे आणि म्हणून एकनाथ शिंदेनी त्यांचं तिकीट कापलं. मग आता प्रश्न उभा राहतो का एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पार्टीच्या म्हणण्यानुसार पक्ष चालवतात का? बरं, या सगळ्या लोकांनी यांच्याबरोबर गद्दारी केली होती, ह्या सगळ्यांनी एकत्र पक्ष फुटण्यासाठी मदत केली होती, यांना मदत केली होती आणि उद्धव साहेब ठाकरेंना, हे उद्धव ठाकरे आता हे एवढे सगळ्यांनी यांच्याबरोबर गद्दारी केली होती. पण आता यांची अवस्था अशी झाली की जे 24 जागा लढवायच्या त्यातल्या आता 6 जागा डिक्लेअर केल्यात फक्त आणि यांच्या 22 जागा डिक्लेअर झाल्यात. मग विचार करा, अजून यांचा ताळमेळच कुठं नाहीये आणि शेवटी यांना यांची शिक्षा भेटलीच ना. आता या सगळ्या लोकांनी जोपर्यंत हे लोक जोपर्यंत मूळ शिवसेनेमध्ये होते तोपर्यंत त्यांना मान सन्मान पद प्रतिष्ठा सगळ्या गोष्टी होत्या. आता यांनी यांच्या बरोबर सगळ्यांनी हात मिळवणी केली, यांना वाटलं आम्हाला काहीतरी आणखीन वेगळं भेटेल, पण आता यांची अवस्था अशी झाली का तेल गेलं तूप गेलं आणि हाती दुपाटणं आलं. म्हणजे आता जे आपल्याकडे म्हणतात ना का बाबा जर तुम्ही चालत्या शरीराला लात मारली आणि किंवा जर आपण चालत्या लक्ष्मीला लात मारली तर आपलं काही खरं नाही. म्हणून आता यांचं सगळ्यांचं जोपर्यंत यांच्या बरोबर होते तोपर्यंत सगळ्यांचं व्यवस्थित चालू होतं. जशी त्यांनी यांना लात मारून म्हणून म्हणजे आपण म्हणजे मी तुम्हाला त्या अर्थाने नाही म्हणत आहे, म्हणजे आपल्याकडे म्हण आहे त्या अर्थाने म्हणतोय का जसंही का यांनी मातोश्रीवरून बाहेर पडले, आता यांची अवस्था काय झाली, आता यांची अवस्था धोबी का कुत्ता न घरका न घाटका अशी यांची अवस्था झालेली आहे. आणि म्हणून मित्रांनो एकंदरीत जर आपण समजा जो साधारणतः शिवसेनेचा 1960 सालापासूनचा इतिहास जर बघितला तर तो इतिहास असा आहे, ज्या ज्या माणसांनी ओरिजिनल शिवसेना सोडलेली आहे ते ते माणसं परत निवडून आले नाहीत, परत निवडून आले नाहीत. तुम्ही नारायण राणेचं उदाहरण घ्या, छगन भुजबळचं उदाहरण घ्या किंवा आणखी कुणाचं उदाहरण घ्या, ते माणसं संपलेत आणि त्यांचे पक्ष सुद्धा संपलेत जमा आहे. तुम्ही फार फार तर फार मनसेचं सुद्धा उदाहरण घ्या. म्हणून मित्रांनो तर आजचा भाग जो आहे ते आजच्या भागामध्ये आपल्याला म्हणजे मला जे काय आपल्याला सांगायचं होतं का भारतीय जनता पार्टीच्या बरोबर जाऊन एकनाथ शिंदेने त्यांचा पक्ष संपवला. आता लोकसभेला ही अवस्था आहे. आता ह्या लोकांना तिकीट भेटले नाही तर ह्या 40 आमदारांचं काय होणार आहे? त्यांना आत्ताच त्यांच्यावर इंडिकेटर लागलेत, म्हणजे त्यांना आत्ताच असं वाटत असेल आम्हाला आमदारकीचं तिकीट भेटतं का नाही आणि शेवटी आमचा पक्ष विधानसभेपर्यंत राहतो का नाही. तर ही सगळी अवस्था आता एकनाथ शिंदेची झालेली आहे. आणि तेव्हा मित्रांनो, आता कसं असतं, केलेल्या कर्माची फळे भोगावीच लागतात आणि ती फळं आता या लोकांनी भोगायला तयार राहिले पाहिजे, असं हे मित्रांनो एकंदरीत सांगण्याचा मतितार्थ. आणि तेव्हा मित्रांनो, का जर आपल्याला माहिती चांगली वाटली असेल आणि आपल्याला जर आपल्या व्हिडिओच्या संदर्भात काही कॉमेंट्स असतील तर ते आपण सुसंस्कृत भाषेमध्ये आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपण कॉमेंट्स करू शकता. आणि हा मित्रांनो, आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला.